मंडळी, भरपूर आपण जाहिरात बघितली, माझे भरपूर 10 लाखाचे व्हिडिओ बघितले. बघायला गेलं एवढं बघितलं तुम्ही की फार संपूर्ण व्हिडिओ बघितला आणि ते क्षण जे होते की मी तुम्हाला बोललो पण होतो की 10 लाखामध्ये इंडिपेंडेंट घर हडपसरच्या अगदी जवळ, ती प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. कारण की आज बुकिंगला आणि सांगायला साहेब आपल्या समोर आहे आणि हे साहेब पण आपल्या इकडे आलेले आहे, त्यांनी प्लॉट बुक केलेला आहे. शाहिदभाई पण असणार आहे, मी पण असणार आहे आणि ती जी प्रतीक्षा आहे ती तुमची संपणार आहे. कशी काय संपणार की हा जो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला संपूर्ण लेआउट वगैरे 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 वगैरे, आता वगैरे वगैरे काय आहे, एक घर बनवायला काय काय लागतं हे सगळं तुम्हाला माहित पडणार आहे. म्हणून एक कळकळून एक विनंती करतो की तुम्हाला घर पाहिजे हडपसरच्या अगदी जवळ 10 लाखामध्ये 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट, 400 स्क्वेअर फीटचं बांधकाम, तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख आणि जे बघतात ते पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज रिअल इस्टेटचा युट्यूब चॅनल आहे. आणि बघायला गेलं माहिती जी आहे तुमच्यापर्यंत पोहोचती आणि आज कुठं आहे आपण ते सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर कृपया करून हा जो व्हिडिओ आहे हे प्लीज सोडू नका, कारण की 10 लाखाच्या घराचा प्रश्न आहे, 1000 आणि 400 स्क्वेअर फीटची जागेचा प्रश्न आहे, जागेचा नाही घराचा प्रश्न आहे. 400 स्क्वेअर फीट भरपूर भरपूर ते तुमचा प्रश्न आहे.
400 आहे, 500 आहे, 600 आहे, ते तुमचा प्रश्न आहे.
तर कृपया करून व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि पहिला सुरुवात करू आपण सुनील साहेबांकडून, कारण की त्यांनी आज म्हणजे बुकिंग केलेलं आहे, प्लॉट बुकिंग केलेलं आहे आणि ते डायरेक्टली म्हटले की मला घर पण, जसं कासिमभाई तुमचा 10 लाखाचा व्हिडिओ घराचा बघितलं तसं आम्हाला घर बनवून द्या 1 BHK. साहेब तुमचं मनापासून मी धन्यवाद करतो की तुम्ही टोकन दिलं आणि या 10 लाखाच्या घराबद्दल विचारपूस करू राहिलेले आणि तुम्हाला तो घर पण बुक करायचा आहे, बरोबर ना?
तर माझं मत हे आहे की मी ओनर फयाजभाई आहेत की त्यांना विचारतोय की मला घर बांधायचं आहे. तर मी प्लॉट घेतलेला आहे, 10,000 रुपये बुकिंगला पण दिलेले आहेत. तर त्याचं बजेट मला काढण्यासाठी मी इथं त्यांना विचारायला त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे. तर मला जर ते माझ्या बजेटमध्ये बसतंच पण आहे, पण मी प्रयत्न करतोय. तुम्ही पण प्रयत्न करा आणि शाहिद भाई बोलतील दोन शब्द.
चला शाहिद भाई हे घ्या माईक.
भरपूर आता तुम्ही आमचे व्हिडिओ बघितले की आम्ही तुम्हाला सांगत असतो आता 10 लाखामध्ये 1 BHK बनवा. तर आता आम्ही जे तुम्हाला कोटेशन दिलं होतं ते 1 गुंठा जागेसह 400 स्क्वेअर फूटचं आम्ही तुम्हाला बांधकाम करून देणार होतो 10 लाखामध्ये. पण जर आता काही काही लोकांचं असतं की आम्हाला थोडं मोठं हवंय, 500 स्क्वेअर फूट हवं, 600 हवं, 800 हवं, 2 BHK हवा, 3 BHK हवा, पण जसं कंस्ट्रक्शन वाढणार आहे तसं आपला तो रेट पण आपला वाढणार आहे. आणि त्याचा जे तुम्हाला असणार आहे कंस्ट्रक्शनचा जे जागेचा जो EMI आहे किंवा तुम्ही हप्त्यावर जागा घेताय, कॅशमध्ये घेताय, ते जागेवर आम्ही तुम्हाला फायनान्स देणार आहोत. पण जे कंस्ट्रक्शनला तुम्हाला लागणार आहे त्यासाठी तुम्हाला ते एक तर प्रायव्हेट फायनान्स नाही तर कॅशमध्ये ते तुम्हाला करावं लागणार आहे. पण आता सरांनी 1 गुंठा जागा घेतलेली आहे आणि तिथं त्यांना ते बांधकाम करायचं आहे आणि आता ते कसं होणार, कसं काय काय मिळणार त्यामध्ये त्या कंस्ट्रक्शनमध्ये, तर
सगळं तुमचे जे प्रश्न आहेत तेच आपण बिल्डर साहेबांना ओनर बरोबर विचारणार आहे.
स्वतः ओनरशी.
तर शाहिद बा तुम्ही सुरुवात करा. सर, सरांना विचारा की कसं काय, म्हणजे तुमच्या हिशोबाने प्रश्न विचारा.
तर आता जे आता यांनी आपल्या सुनील साहेबांनी 1 गुंठा जागा घेतली, आता त्यांना त्यामध्ये 400 स्क्वेअर फूटचं बांधकाम करायचं आहे. तर त्या 400 स्क्वेअर फूटच्या बांधकाममध्ये कसं असणार आहे, म्हणजे 1 BHK, 2 BHK किंवा
समजा 400 स्क्वेअर फीटमध्ये आपण 1 BHK बनवून देऊ शकतो त्याच्यामध्ये 10 लाखामध्ये 1 BHK बनवून.
10 लाखामध्ये आपण 100% देणार आहोत.
हो.
तर सर 10 लाखामध्ये 1 BHK वरती पत्रा असणार आहे, RCC करून देणार आहे 100%.
RCC.
बघा मित्रांनो, मला भरपूर फोन आले, मला 2-3 जणांनी विचारला प्रश्न की RCC आहे व लोड बेरिंग आहे का कसं असणार आहे. तर मी त्यांना तेच म्हणलं होतं की आमचा व्हिडिओ येणार आहे, त्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती की 1 गुंठ्या जागेमध्ये तुम्हाला कसं बांधकाम होणार आहे, काय होणार आहे. पण शेवटी प्रश्न हा तुमचा आहे आणि तुम्हाला कसं करायचं आहे हे जसं पाहिजे आम्ही तसं तुम्हाला बनवून देणार आहोत.
सर, RCC म्हणजे कसं काय, म्हणजे पत्रा येणार का?
आता आपण मी पूर्ण माहिती देतो सर तुम्हाला की आता आपण समजा 3.5, 4.5 आणि 5.5 तीन रेटचे आपल्याकडे प्लॉट आहे. समजा 3.5 लाखाचा कोणी प्लॉट घेतला आपल्याकडे तर त्याला आपण 400 स्क्वेअर फीट बांधकाम 10 लाखामध्ये देऊ. समजा 4.5 लाखाचा कोणी प्लॉट करत असेल तर त्याला आपण 11 लाखामध्ये घर देऊ 400 स्क्वेअर फीट. आणि समजा 500 5.5 लाखाचा गुंठा घेत असेल तर त्यांना आपल्याला 12.5 लाख, 12 लाखापर्यंत आपण त्यांना बांधकाम करून देऊ शकतो.
100%. 3 जसे आपले प्लॉटिंगचे रेट आहेत 3.5 लाख, 4.5 लाख, 5.5 लाख. आता त्यामध्ये तुम्ही कुठला प्लॉट सिलेक्ट करता त्याच्यावर ते निर्भर राहणार आहे. आणि सर जे आता बांधकाम जे होणार आहे त्यामध्ये लाईट मीटर लागणार आहे,
टोटल RCC आपण कंप्लीट करून देणार आणि रेडी पोझिशन.
लाईट पाणी रस्ता ह्याचं कनेक्शन आहे, पण लाईट मीटरसाठी येणारा खर्च किंवा
हो, सगळं आहे. फक्त मीटरचा खर्च आहे 3 ते 4 हजार रुपये मीटर कनेक्शन घेतो त्याच्यासाठी ते खर्च करावा लागतो.
ते तुमच्या नावावर होणार आहे, लाईट मीटर ही तुमचा स्वतःचा बनणार आहे.
सर एक विचारायचं होतं सर, एवढं तुम्ही कंट्रेस्ट करणार तर आम्हाला बोरवेल करायची गरज पडणार का?
बोरवेलची तर गरज नाही आहे आता, आपल्याकडे भरपूर पाणी आहे, तर तुमची इच्छा तुम्ही करू शकता.
आपण आपल्या हिशोबाने करू शकतात.
भाड्याने.
आणि सर हे जे असणार आहे तर हे स्लॅब येणार का वरून सर?
हो, RCC slab करून.
म्हणजे किती किती म्हणजे कमीत कमी आपला प्लॅन कितीचा आहे?
आता कमीत कमी आपण ग्राउंड फ्लोअर वन याने mini row house आपण 400 square फीटमध्ये mini row house बनवून देणार त्यांना, 1 BHK.
Mini row house म्हणजे 1 BHK आरामशीर बसू शकतो.
हो हो, बसू शकतो एक फॅमिलीसाठी.
आता बरं बघायला गेलं आपण 2 BHK 12 लाखामध्ये पण टाकलं होतं सर, तुम्हाला न विचारता टाकलं होतं, तर हे खरं असणार का 2 BHK पण 12 लाखामध्ये देऊ शकतो आपण?
हो हो. समजा कंस्ट्रक्शन कॉस्ट 12 लाखामध्ये होऊ शकते, पण प्लॉटची अमाऊंट त्याच्यामध्ये वाढेल.
वाढेल. पण आम्ही असं प्लॅन केलं होतं सर की प्लॉट जो आहे 1000 स्क्वेअर फीटचा असणार आहे, त्याच्यामध्ये एखादा छोटा रूम जो असणार आहे, छोटा रूम तो आपण म्हणजे 2 BHK सारखा करू शकतो. कारण की मी जे बोलतो ना सर थोडंसं सत्यच बोलतो. आणि शाहिद आणि माझाच प्लॅन होता की आपण 12 लाखामध्ये 2 BHK देऊ, म्हणजे 10 लाखामध्ये आपण इथं 1 BHK देऊ राहिलेले जागेसकट, तर एक रूम 2 लाख वाढून आरामशीर.
करू शकतो, एरिया कमीमध्ये आपण करू शकतो
हा तेच तुमचे 400 ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला काय एक भिंत टाकायची आणि कॉमन बाथरूम वगैरे येणार आहे त्याच्यामध्ये बघायला गेलं.
करू शकतो.
अजून
अजून काय पाहिजे? आता भाडं भरणे आता बस झालं. आता सिटीमध्ये आपण भाडं कधीपर्यंत भरायचं? आता ते भाड्यापासून वाचण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी हे जे आणलेलं आहे प्रोजेक्ट, 100% हे ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि ड्रीम लँडच प्रोजेक्ट आहे. 100% इथं तुमचा स्वतःचा bungalow, row house, independence house, तुम्हाला 1 BHK हवा, 2 BHK हवा, 3 BHK हवा, 100% बनणार आहे. आणि तोही सोप्या पद्धतीमध्ये, सोप्या EMI मध्ये आणि कमी डाऊन पेमेंटमध्ये. जर आता भरपूर लोकांचा प्रश्न असतो की एवढे पैसे आणायचे कुठून, कसे भरायचे आणि ते भरले तरी आपल्याला सर्व गोष्टी भेटणार आहेत का, तर त्याची सर्व चिंता इथं तुमची संपलेली आहे. आणि तुम्हाला जे भेटणार आहे 1000 स्क्वेअर फूटमध्ये 1 BHK, 2 BHK, 3 BHK पर्यंत तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही इथं बनवू शकता.
बिलकुल. आणि बघायला गेलं मंडळी इकडं जे आहे रेल्वे स्टेशन बाजूला आहे.
बरोबर
अजून काय आहे साहेब भाऊ सांगा तुम्ही, मला माहिती आहे.
आहे. MIDC आहे,
MIDC area आहे. अजून अजून एक
हायवे आहे, हायवे पासून ते फक्त 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आपला प्लॉट आहे.
आणि अजून एक होणार आहे तिथं.
ते तर खूप मोठं होणार आहे.
हा
पुणे पासून पुरंदर एअरपोर्टचं भरपूर लोकांनी ऐकलं आहे की आज येणार आहे, उद्या येणार आहे, पण 100% ते एअरपोर्ट बनणार आहे. आणि ते बनल्यानंतर या प्रोजेक्टचे रेट जे असणार आहे ते 100% 4 पट 5 पट झाल्याशिवाय राहणार नाही. तर आजच तुम्हाला हा मोका आहे.
आणि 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 शाहिद भाऊ बरेचसे लोक तुम्हाला बोलले की खूप लांब आहे, मला पण तसे कॉल आले की खूप लांब आहे. पण मंडळी असंच इन्व्हेस्टमेंट करायला लागतो विश्वास ठेवून. आणि विश्वास नुसता नाही, इथं तुम्हाला सर इथं आपण काय काय देऊ राहिले लोकांना सरच तुम्हाला बोलणार.
आता प्रॉपर्टीमध्ये आपण
पेपर कुठले देतात आपण सांगा सर.
पूर्ण सातबारा बनवून देतोय, ग्रामपंचायतचा आटाचा उतारा बनवून देतोय. सातबारा प्रत्येक ओनरचं नाव लागेल, खरेदी खत करून देतोय आपण.
बरोबर.
इंडिपेंडेंट नाही होणार.
सामायिक मध्ये खरेदी खत होणार आहे.
सामायिकमध्ये खरेदी खत होईल.
आणि सर 50% डाऊन पेमेंट आणि EMI नुसतं फेडायचं, पण ती जागा जी आहे काय होणार आहे सर? डायरेक्ट नावावरती होणार का नाही?
खरेदी खत होणार, 7/12 नाव आहे.
बरोबर
डायरेक्ट ग्रुपमध्ये 7/12 मध्ये नाव येणार आहे, म्हणजे संबंध नसणार आहे तुमचा की नंतर आम्ही नावावरती करून देणार, जसं तसं करून देणार. बरेचसे असे लोक करतात हो, आपल्याकडे पण केसेस आलेले की कासिम भाई आता कसं काय निघायचं ह्याच्यामधून. मी म्हणतो वकिलाला जाऊन दाखवा, ते वकील तुम्हाला मार्ग सांगणार. तुमच्या बरोबर झालं तसं, तुम्हाला आम्ही बोलत होतो की आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला 7/12 खरेदी कर, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट सगळं देऊ राहिलेले, पण तुम्ही ऐकलं का? तुम्ही काय बोलले की तुमचा प्लॉट जो आहे एक 3 किलोमीटर 2 किलोमीटर आतमध्ये, मग तुम्ही तर आता 4 किलोमीटर आतमध्ये घेतलं आणि फसले पण, बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर आहे. तर फसायचं इथं काय कुठलाही हा प्रश्नच येत नाहीये, कारण की इथे तुम्हाला 7/12 खरेदी खत, संमतीपत्र आणि स्वतः जागेवर ताबा हा तुम्हाला भेटणार आहे. आता एक दुसरा एक असा प्रश्न होता की आता फयाजभाई जे आहेत ते 10 लाखामध्ये 1 BHK देतात, पण त्यासाठी लोन कोण देणार?
हा खूप मोठा प्रश्न आहे.
हा मोठा प्रश्न आहे की आता जागेवर तर ठीक आहे की 50% डाऊन पेमेंट करून आपण 50% जे आहे ते EMI वर भरू, पण ते जागेचं कॉस्टिंग जे होणार आहे, हे बांधकामाचं जे कॉस्टिंग होणार आहे त्यासाठी जे पैसे असणार आहेत आणि जे भरायचे असणार आहेत त्याचं एक कसं आहे का कस्टमर लोकांना लोन करावं लागणार आहे किंवा त्यांना कॅश करावं लागणार आहे का, त्यामध्ये बी तुम्ही EMI देणार आहेत?
आता प्लॉटमध्ये आपण EMI देतोय, पण कंस्ट्रक्शनसाठी पूर्ण अमाऊंट त्यांना द्यावी लागेल. थोडं सहकार्य आपलं राहील त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे टप्प्यामध्ये जरी दिलं त्यांनी आपल्याला पेमेंट की थोडे जसे आता समजा प्लॉटिंग कंस्ट्रक्शनची कॉस्ट जी 5 लाख रुपये झाली तर पहिले तुम्हाला 2 लाख किंवा 3 लाख रुपये देऊन बाकीचे जे 2 लाख 3 लाख आहे त्यासाठी 6 महिने किंवा जेव्हा बांधकाम होतंय,
हो हो, तर सहकार्य करू आपण,
नाही ना, असं काही असे लोक पण आहे की ते हप्ता फेडू शकतात सर, जसं 10,000चा किंवा 15,000चा तुमचा महिना असेल तर तसं लोक बोलले होते आम्हाला.
जसे आपले सुनील साहेब, जसे त्यांनी आपल्याला सांगितलं की मी जास्त डाऊन पेमेंट करू शकणार नाही, पण मी हप्ते जास्त भरू शकतो, तर ते कंस्ट्रक्शन मध्ये बी हप्ता भेटू शकतो का?
हा सुनील साहेब
करू शकतो. आता कस्टमरवर डिपेंड आहे ते, त्या पद्धतीने.
चालेल मंडळी, तो व्हिडिओ पण आपण बनवणार, कारण की बघा आत्ता आत्ता जस्ट चालू झालेले हा प्रोजेक्ट आणि बघायला गेलं 16 एकरचा प्रोजेक्ट आहे आणि बघायला गेलं हे 50 आणि 100 एकर पर्यंत पण सर जाऊ शकतो, बरोबर ना? म्हणजे इथं जे आहे नुसतं खोटी माहिती नाही, इथं जे असणारे सत्य असणारे आणि खरं असणारे आणि तुम्हाला विश्वास भरोसा पेपरावर ठेवायला लागणार आहे. एक व्हिडिओ मध्ये हे सगळं निमुत नाही होणार आहे, कारण की व्हिडिओ मोठा बनला तर लोक बघत नाही, उगीच आम्ही बोलत राहतो, पण जे बघतात ते डायरेक्टली असं टोकन घेऊन आणि डायरेक्टली बुकिंग करून येतात. तर चला सर आपण जाऊ आता. आणि बघायला गेलं मंडळी, तुम्हाला हे बुकिंग करायचं असेल, आता पण बोलतो बुकिंग करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये नंबर दिलेला आहे शाहिद भाऊचा.
त्याला सुनील सर काय म्हणतात?
हा सुनील सर काय बोलतात बघा, सुनील सर हेच बोलणार आहे की टोकन घेऊन या.
कासिम शेख भाई म्हणतात आम्हाला अनुभव आलेला आहे की लोक हे तुम्ही खोटा व्हिडिओ बनवतात, पण मी तुम्हाला खोटा व्हिडिओच्या बद्दल मी ज्यांची त्यांच्याबद्दल काही शंका असेल तर मी फक्त दूर करतोय. का की माझा ॲड्रेस आहे कर्वे रोड, डेक्कन जिमखाना, दीनानाथ मंगेशकर जवळ माझं घर आहे, गणेश नगर पूरग्रस्त वसाहत 10 चाळ, मी तिथं राहतोय आणि मी तिथून इथं आलोय प्लॉट बुकिंग करायला आणि मी प्लॉट बुक केलेला आहे. आणि हे फयाजभाई आहेत, हे ओनर आहेत, ह्यांनी मला सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका. तर कसं असतं, थोडाफार माणसावर विश्वास ठेवणं पण गरजेचं आहे, विश्वासावर पण हे चालतंय. जर कोणच विश्वास नाही ठेवणार तर ही दुनिया चालणार पण नाही.
बिलकुल. आणि सर तुम्हाला काय वाटतं, टोकन घेऊन यायला पाहिजे का नाही आता?
यायलाच पाहिजे. मी टोकन घेऊनच आलोय.
हा बिलकुल सर, टोकनच घेऊन आलेले. कारण की काय लोक असे असतात की एक काय वाटतं माहित नाही की आमचं टाइम जे आहे असंच दाखवण्याचा टाइम आहे. पण मंडळी नाही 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 शाहिद बा मला बोलू द्या, मला बोलू द्या.
काही प्रॉब्लेम नाही.
बघा मंडळी काय होतं माहिती का, आम्ही जे टाइम काढतो तुमच्यासाठी येण्याचं, कारण की पाठीमागं पण लोक असतात हा, त्यांना आम्ही साईडला ठेवून तुम्हाला दाखवायला आणतो. आम्हाला असं वाटतं की तुम्ही टोकन घेऊन आलेले आणि तुम्ही खरंच बुकिंग करणार आहे. आता तुम्ही नाही बुकिंग केलं तर बिचारे जे टोकन देणारे त्यांना सर्व्हिस भेटत नाही, बरोबर आहे का नाही?
त्यासाठीच सर्व गोष्टीची माहिती पूर्ण घ्या.
आणि आम्ही तुमच्याकडून गाडीचा भाडा पण घेत नाही, 1 रुपया सुद्धा घेत नाही. डायरेक्टली तुमच्या घरापर्यंत आम्ही सर्व्हिस देऊ शकतो, बरोबर ना?
बरोबर आहे. आम्ही तुम्हाला जर तुमची इच्छा आहे आणि तुम्हाला खरंच आवडतो प्रोजेक्ट आहे आणि तुमचं खरंच स्वप्नातलं घर तुम्हाला इथं बनवायचं आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप करा, मेसेज करा आणि आपली अपॉइंटमेंट डेट आजच फिक्स करा. आणि टोकन 10,000 रुपये एका गुंठ्याला, पण 2 गुंठ्याचे तुम्हाला 20,000 रुपये ते घेऊनच यायचे आहेत आणि घर आपलं बुक करायचं आहे. आता भाड्याची चिंता सोडा, स्वतःच्या घरात राहायला या.
बिलकुल. चला मंडळी, हेच बोलून आमचे 4 शब्द, काही व्हिडिओ लांब झाला असेल, काही चुकला असेल तर I am so sorry. पण जे बोलणार खरं बोलणार आणि सत्य बोलणार. झोपडपट्टीमधून निघायचं असेल तर नवीन पाऊल उचलायलाच लागणार आहे आणि एवढं लांब यायलाच लागणार आहे.
उचलायचं थोडं लांब यावंच लागेल.
तर चला, मी कासिम शेख आणि हे आपले सगळी मंडळी आपल्यापासून थोडीशी रजा घेतो. लवकरच भेट होणार आहे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन शॉर्ट वाले पण व्हिडिओ आहे ते पण तुम्ही बघा. भरपूर प्लॉटची माहिती, जागेची माहिती, बिलकुल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा.
सबस्क्राईब भी करा, बेल आयकॉन पे दाबा.
भेटू आपण पुन्हा. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.